गोरात बोलत ऐकू येतो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामध्ये जी काही मदत दिली आहे ती खऱ्या अर्थानं देवाबाच्या सरकारनं ऐतिहासिक अशी मदत शेतकऱ्यांना दिलेली आहे एकतीस हजार कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला बहुतांशी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेली आहे राहिलेले रक्कमसुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होईल म्हणून मला वाटतं की अतिवृष्टीमधल्या आणि महापुरामधल्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं मग जमीन खरडून गेलेली असेल जनावरं मैत्र झालेली असतील पिकांचं नुकसान झालेलं असेल व्ही गाळानं भरलेले असतील यामध्ये मोठ्या पद्धतीनं मदत देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे मला वाटतं की ही मदत यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनं शेतकऱ्याला केली नाही बिबट्याची जी आहे संख्या वाढलेली आहे आपण जर बघ जी संख्या आहे महाराष्ट्रात वाढलेली आहे नाशिक असेल जुन्नर असेल नागपूर शहरात सुद्धा बिबटे घेतले त्या त्रास आता मोठ्या प्रमाणात मान्य वस्तूमध्ये वाढायला लागला याकडे निश्चितच महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटाचा सामना करत आहे आणि त्याच्या जोडीला वन संकट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ओढवलेलं आहे नाशिक जिल्हा असेल पुणे जिल्हा असेल जुन्नर सारख्या तालुक्यामध्ये बिबट्यानं त्या ठिकाणी अनेकांचे बळे घेतलेले आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत या राज्याचे वनमंत्री खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या संदर्भामध्ये दखल घेऊन काम करत आहेत परंतु खाली अधिकारी पातळीवरती ज्या पद्धतीनं नियोजन तयार पाहिजे तसं केलं गेल्याचं दिसून येत नाही आहे अनेक प्रस्ताव आम्ही लोकप्रतिनिधींनी सुचवलेले आहेत त्याला गती देणं अत्यंत गरजेचं आहे आणि वनमंत्र्यांनी काल सांगितलं की आम्ही जंगलामध्ये शेळ्या सोडू पण मला वाटतं हरणा आणि भेकर याची संख्या वाढवावी लागेल ते सोडावी लागतील कारण शेळी हा असा प्राणी आहे की तो गरीब प्राणी आहे तो जंगलात सोडला तर कुठला तरी एका बाजूला झाडाखाली तर बसेल नाहीतर तो बाहेर तरी निघून येईल आणि दुसऱ्या असं होऊन जाईल की त्या शेळीला शोधण्याच्या नादात काही लोक आज जातील आणि परत आणखी बळींची संख्या वाढेल आणि म्हणून मला वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये सखल विचार होणं अत्यंत गरजेचं आहे असं आहे की बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांची टीम गाईडलाईन्स करत असते आणि मग काही वेळेला आजार हाल्याला असतो आणि इंजेक्शन पकालेलं होतं